शीश झुकाओ राम।
कंडारी येथील माजी पंचायत समिती सदस्य माननीय श्री संतोष निसाळकर व परिवारातर्फे मकर संक्रांती व कंडारी यात्रोत्सव निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी.
अतिक्रमण घरं जे आहे त्यांना सातबाराचा उतारा मिळणार आहे. तसेच त्यांना बांधकाम घर बांधकाम करण्याकरता त्यांना अडीच लाख रुपये हे शासनातर्फे मिळणार आहेत. नगरपालिका जागेवरती दोन हजार दहा पूर्वीचे जे अतिक्रमण घरं असतील, ज्यांच्यात जुने मतदान कार्ड वगैरे असतील, आधार कार्ड असेल, अशा लोकांकरता ही योजना इथं आलेली आहेत, अंमलात आणण्यात आलेली आहेत. ज्याच्याकडे सातबारा उतारा असेल आणि पडकं घर असेल किंवा खाली प्लाट असेल त्यांनी पण आपला सातबारा उतारा आणावा. आधार कार्ड, रेशन कार्ड, उत्पन्न दाखला, बँकेचा पासबुक, पासपोर्ट फोटो, त्यांना पण घर बांधकाम करण्याकरता अडीच लाख रुपये ही पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून त्यांना मिळणार आहे. पाठपुरावा आपले मंत्री साहेब आदरणीय संजीव सावकारे यांनी पाठपुरावा केलेला आहे. आज संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. मी आपल्याला आवाहन करत आहे की आपल्या केंद्रीय मंत्री आदरणीय रक्षाताई खडसे व आपले टेक्स्टाईल मिनिस्टर श्रीमान संजीव सावकारे यांनी पाठपुरावा केलेल्या पंतप्रधान आवास योजना ही आपल्या भुसावळ शहरामध्ये सुरू झालेली आहे. सदर योजना ही भारतीय जनता पार्टी सरकार आली तेव्हापासून योजना सुरू झालेली आहे, परंतु खऱ्या अर्थाने आता तिचा आपण पाठपुरावा करून त्या योजनेचा लाभ घेण्याकरता मी तुम्हाला आवाहन करत आहे. दीनदयाल नगर, पंचशील नगर, महात्मा फुले नगर अजून विविध ठिकाणी नगरपालिका जागेवरती दोन हजार दहा पूर्वीचे जे अतिक्रमण घरं असतील, ज्यांच्यात जुने मतदान कार्ड वगैरे असतील, आधार कार्ड असेल, अशा लोकांकरता ही योजना इथं आलेली आहेत, अंमलात आणण्यात आलेली आहेत. ही याचा पाठपुरावा आपले मंत्री साहेब आदरणीय संजीव सावकारे यांनी पाठपुरावा केलेला आहे. तरी आपण या योजनेचा लाभ घ्यावा. अतिक्रमण घरं जे आहे त्यांना सातबाराचा उतारा मिळणार आहे. तसेच त्यांना बांधकाम घर बांधकाम करण्याकरता त्यांना अडीच लाख रुपये हे शासनातर्फे मिळणार आहेत. पंतप्रधान आवास योजनेचा लाभ सर्वांनी घ्यावा. लागणारे जे कागदपत्र आहेत, तुमच्या घराची जुनी घरपट्टी, जुने मतदान card, Aadhaar card, light bill, बँकेचं पासबुक आणि Aadhaar card, ration card, passport photo हे आपण घेऊन यावे आणि हमीपत्र जोडून आपण तो फॉर्म भरावा. लवकरात लवकर तुमचे घर हे स्वतः हक्काचं घर होईल. आपलं पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांचे पहिलं स्वप्न आहे ते त्यांचं पूर्ण होईल. तरी आपण या योजनेचा लाभ घ्यावा. तसेच ज्याच्याकडे सातबारा उतारा असेल आणि पडकं घर असेल किंवा खाली प्लाट असेल त्यांनी पण आपला सातबारा उतारा आणावा. आधार कार्ड, रेशन कार्ड, उत्पन्न दाखला, बँकेचा पासबुक, पासपोर्ट फोटो, त्यांना पण घर बांधकाम करण्याकरता अडीच लाख रुपये ही पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून त्यांना मिळणार आहेत. तसेच तिसरी योजना अशी आहे की ज्यांना बेघर आहे, ज्यांना घर नाही, जे भाडेकरू आहेत त्यांनाही पुढे पुढील काळामध्ये सर्व भुसावळ शहरामध्ये कुठंतरी एका ठिकाणी सर्व लोकांकरता एक, एक त्यांना बेघर निवारा म्हणून त्यांना जर घर मिळणार आहे तर त्यांनी पण इथं येऊन फॉर्म भरावा आणि सांगितल्याप्रमाणे तिथं कागद आणावे आणि या योजनेचा लाभ घ्यावा, असे आवाहन मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने करीत आहे. ही योजना ही भाजप सरकारने आणलेली आहे, त्याला पाठपुरावा आमचे आदरणीय आमदार संजय सावकारे, टेक्स्टाईल मिनिस्टर यांनी केलेला आहे. तरी मी आमच्या आमदार साहेबांचे, आमच्या मंत्री साहेबांचा मी आभार व्यक्त करतो. जनतेला पुनश्च आवाहन करतो की लवकरात लवकर फॉर्म भरावे आणि योजना लाभ घ्यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
शीश झुकाओ राम.
कंडारी सरपंच माननीय आशाबाई चौधरी व समस्त कंडारी ग्रामपंचायत सदस्य परिवारातर्फे मकर संक्रांती व कंडारी यात्रोत्सव निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एक तरफ लक्ष्मण एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी. शीश झुकाओ राम.
कंडारी येथील माजी ग्रामपंचायत सदस्य माननीय श्री डॉक्टर सूर्यभान पाटील व परिवारातर्फे समस्त नागरिकांना मकर संक्रांती व कंडारी यात्रोत्सव निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एक तरफ लक्ष्मण एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी. शीश झुकाओ राम.
माजी नगरसेवक नगरपालिका भुसावळ माननीय श्री लक्ष्मण सोयंके व परिवारातर्फे मकर संक्रांती व कंडारी यात्रोत्सव निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एक तरफ लक्ष्मण एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी. शीश झुकाओ राम.
कंडारी ग्रामपंचायत भाजपा सदस्य परिवारातर्फे समस्त कंडारी वासियांना मकर संक्रांती व कंडारी यात्रोत्सव निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एक तरफ लक्ष्मण एक करम सीधा, बीच में जगत के पालनहारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.